नमस्कार, आपण पाहत आहात Indian Times News. लोकसभेच्या निकालानंतर महायुतीत सारे काही अलबेल नसल्याचे चित्र आहे. उपमुख्यमंत्री अजितदादा पवारांवर भाजपच्या नेत्यांकडून सतत टीका केली जात आहे. या टीकेवर अजितदादा पवारांच्या राष्ट्रवादीकडून प्रत्युत्तर देण्यात येत आहे. यात आता अजितदादा पवार सत्तेत असतील तर आम्हाला विधानसभेची सत्ता नको, अजितदादांना महायुतीतून बाहेर काढा, अशी खदखद भाजपमधून व्यक्त होत आहे. दौंडमध्ये भाजप कार्यकर्त्यांची बैठक पार पडली. या बैठकीत अजित पवारांविरुद्ध सूर दिसून आला होता. बैठकीला भाजप आमदार राहुल कुल आणि इतर नेते मंडळी उपस्थित होते. या बैठकीत भाजपाच्या कार्यकर्त्यांनी अजितदादा पवारांविरुद्ध नाराजी व्यक्त केली. गेल्या दहा वर्षापासून आम्ही ज्यांचा विरोध केला त्या राष्ट्रवादीच्या अजितदादांना तुम्ही आमच्या बोकांडी बसवले आहे. त्यामुळे कार्यकर्त्यांमध्ये भीतीचे वातावरण आहे. भाजपच्या बूथ लेव्हलच्या कार्यकर्त्यापासून ते तालुक्याच्या कार्यकर्त्यापर्यंत प्रत्येकाची इच्छा आहे, महायुतीत अजितदादा असतील आणि विधानसभेत जर सत्ता आणायची असेल ती सत्ता कार्यकर्त्यांना नको आहे. काय गरज आहे अजितदादांसाठी सत्ता आणायची? जिकडे त्यांनी पालकमंत्री असताना आदेश द्यायचे आणि भाजपाच्या कार्यकर्त्यांना चिरडण्याचे काम करायचे, अशी सत्ता आम्हाला नको, असा निर्धार या बैठकीत कार्यकर्त्यांनी केला आहे.